नमस्कार, भजन भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असा अभंग बनणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया, कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया, करते तुझवरी माया, करते तुझवरी माया, तुला माझ्या पंढरी राया, कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया, कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया. साधू संत येती जाती तुला दृष्ट लावित्याती, साधू संत येती जाती तुला दृष्ट लाविताती, करती तुझवरी माया, करती तुझवरी माया, माझ्या पंढरी राया, कोणाची कोणाची हो कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया, कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया. यमुनेच्या तीरी पावा वाजवितो हारी, यमुनेच्या तीरी पावा वाजवितो हारी, करते तुझवरी माया माझ्या पंढरी राया, कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया, कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया. जनाबाई काढी दृष्ट भक्तीच्या मोरणीत, जनाबाई काढी दृष्ट भक्तीच्या मोरणीत, गालाला लावून बोट तुला माझ्या पंढरी राया, गालाला लावून बोट तुला माझ्या पंढरी राया, कोणाची कोणाची हो कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया, कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया करते तुझवरी माया, करते तुझवरी माया तुला माझ्या पंढरी राया. हो कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया, कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया. धन्यवाद.